सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढाल तर हाक्यांचा जतेतून सरकारला इशारा. ओबीसींचे आरक्षण वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज, माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे. ओबीसींचे आरक्षण अबाधित राहावे यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांनी अभिवादन यात्रा सुरू केली आहे. तालुक्यातील विविध गावांना भेटी देत ते रविवारी जत शहरात दाखल झाले. ओबीसी बांधवांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी जत शहरातून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते संभाजी चौक, लोखंडी पूल, मारुती मंदिर मार्गे महाराणा प्रताप चौक ते बसवेश्वर चौक ते आंबेडकर नगर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते अभिवादन करून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी ओबीसी उपोषणकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके, उपोषणकर्ते नवनाथ वाघमारे, ओबीसी नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीता खोत, सांगलीचे नगरसेवक विष्णू माने, ओबीसी नेते शंकर वगरे, जतचे माजी नगरसेवक परशुराम मोरे, प्राध्यापक राजेंद्र कोळेकर, निवांत कोळेकर, तुकाराम माळी, दिनकर पतंगे, संतोष मोठे, पापा हुजरे, संतोष काळे, संदीप मदने यांसह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. बोगस कुणबी नोंदीद्वारे जे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट इथल्या गव्हर्नमेंटकडून घातला जातोय त्याला आमचा सक्त विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं फक्त ओबीसी भटक्यांचं आरक्षण जाणार नाही तर SC आणि STचं सुद्धा आरक्षण त्याला सुद्धा थ्रेड्स पोचणार आहेत. तेव्हा आंबेडकरी जनता लाखोच्या संख्येने या लढ्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार, आम्हाला विश्वास आहे. कारण आंबेडकरी जनतेनंच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या सगळ्या लोकांना सामाजिक न्याय दिला आहे. त्यामुळं या सरकारला आमचं चॅलेंज आहे, आव्हान आहे की तुम्ही असा सगळ्या सोयऱ्याचा बेकायदेशीर, घटना विरोधी, घटनेमध्ये ज्याचा उल्लेख नाही असा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर आणाल, ओबीसी बरोबरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरेल आणि जनआंदोलन उभं करेल आणि मुंबईला येईल, आझाद मैदान असेल, अजून काय असेल, पॅक करून टाकेल पूर्ण.
हे हाके सरांच्या माध्यमातून आपण सगळेजण उभा करत आहोत आणि त्याचप्रमाणे वाघमारे सरांच्या माध्यमातून ही चळवळ जी आहे त्या तरुणांच्या हातात आपण देणं आवश्यक आहे. आज ही तरुण मंडळी आज सर्वस्व म्हणजे घरावर तुळशी पत्र ठेवून बायका पोरं सगळे त्यांचं भविष्य पणाला लावून ही मंडळी आज आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. तुम्हाला सगळ्यांचं कर्तव्य आहे, त्यांच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी ठामपणे या ठिकाणी उभा राहणं काळाची गरज आहे. आणि हे आरक्षण जे आहे हे वाचवण्यासाठी एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. हे आपण सगळ्यांनी मिळून जर आपण रेटा लावला तरच हे होणार आहे. कारण सरकार रात्री बेरात्री 2:45 वाजता सुद्धा GR या जरांगेच्या सांगण्यावर GR काढलेले आहेत, सगळ्या सोन्या GR 8.5 lakh आपण हरकती आपण हे केलेले आहेत. पण तरीसुद्धा सरकार काय म्हणतंय की आम्ही 1 महिन्यात देऊ, आम्ही 1.5 महिन्यात देऊ.
आणि त्याचमुळं ह्याला विरोध करण्यासाठी आपण जर विरोध नाही केला तर आपलं मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते गेल्या पुढच्या अनेक पिढ्या ज्या आहेत आपल्याला म्हणजे करंटे म्हणून आपल्याला म्हणतील की ह्या आमच्या पिढ्यांनी, आमच्या पूर्वजांनी आमचं आरक्षण घालवलेलं आहे आणि भविष्यात यांचं गुलाम म्हणून आपल्या मुलाबाळांना गावागावामध्ये राहावं लागेल. आणि म्हणून ही गुलामगिरी आपल्याला यायची नसेल तर हे आपलं ओबीसीचं आरक्षण आपल्याला टिकवावंच लागेल. एक तर आपली रस्त्यावरची लढाई ही आपली मुलं मुलं करत आहेत, त्याचप्रमाणे न्यायालयीन लढाईसुद्धा आपली सुरू आहे. त्याचप्रमाणे वेळ प्रसंगी आपल्याला राजकीय लढाईसुद्धा जी आहे ती आपल्याला सुरू करावी लागेल. या ठिकाणी ओबीसीचे आमदार जे आहेत ते आपल्याला सभागृहात पाठवून ही सत्ता जी आहे ही सत्ता आपल्याला हातात घेतल्याशिवाय आता आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. म्हणून पतंगे साहेब, जे जे जिथे जिथे ओबीसी संख्या जास्त आहेत त्या त्या ठिकाणी आपण ओबीसींच्या आमदार आपण उभा करायचे आणि मत आपलं, नेता आपला, आमदार आपला, आपलंच सरकार, आपलंच मुख्यमंत्री, बहुजन म्हणजे ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार हा कन्सेप्ट घेऊन जो आहे आपण राजकीय लढाईसुद्धा जी आहे ती आपण ज्यावेळी सुरू करायची आहे. आणि म्हणून तिन्ही पातळीवरती आपल्याला ही लढाई केली तरच आपलं आरक्षण जे आहे ते आपल्याला वाचू शकेल. बाकी जरांगेविषयी जे काय आता सगळ्या सगळ्याचा विषय काय आहे थोडक्यात आपल्याला हाके सर आपल्याला थोडक्यात मार्गदर्शन.